वाघाच्या हल्ल्यात एक महिला ठार झाल्याची घटना आज गुरुवारी सकाळी चिमूर प्रादेशिक वनपरिक्षेत्रातील लावारी वनक्षेत्रात घडली. विद्या मसराम असे मृत महिलेचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार विद्या ही काही कामानिमित्त वनपरिसरात लागून असलेल्या शेतशिवारात गेली होती. दरम्यान तिथे दबा धरून बसलेल्या वाघाने अचानक तिच्यावर हल्ला केला. यात तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती परिसरात होताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनेचा पंचनामा करून महिलेचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी चिमूर येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठविले. मृत महिलेच्या कुटुंबाला तात्काळ वनविभागाकडून आर्थिक मदत करण्यात आली. या परिसरात आता वाघांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढली असून या परिसरातील गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकऱ्यांनी वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी केली.